उद्याच्या शनिवार पासून शनिदेवाच्या आशीर्वादाने राजासारखे जीवन जगतील या सहा राशींचे लोक. शनिदेवाची असेल विशेष कृपा. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ, मंगल आणि परिवर्तन घडवणारा ठरणार आहे. आज श्री शनिदेवाची विशेष कृपा या सहा राशींवर पडणार असून त्यांच्या जीवनात नवे बदल घडविण्याची संधी निर्माण होणार आहे. अनेक जण ज्यांच्या आयुष्यात अडथळे, वाद, आर्थिक ताणतणाव, आरोग्याच्या समस्या किंवा संधींचा अभाव होता, त्यांना आजपासून नवे यश लाभू लागेल. श्री शनिदेवांच्या आशीर्वादाने या राशींवर सकारात्मक ऊर्जा, उत्तम आरोग्य आणि आर्थिक प्रगतीचा वर्षाव होईल. अनेक दिवसांपासून रखडलेले कोर्टाचे खटले, जमिनीचे वाद आणि मालमत्तेचे तणाव आता संपुष्टात येतील. न्याय तुमच्या बाजूने राहील आणि सुखद निर्णय तुमच्याकडे वळेल. बेरोजगार युवकांसाठी आजचा दिवस अत्यंत मंगलमय असून नोकरीच्या नव्या संधी त्यांच्या जीवनात येतील. या संधींचा ते उत्तम उपयोग करून आत्मविश्वासाने पुढे पाऊल टाकतील. आरोग्याच्या बाबतीत आजचा दिवस अनेकांसाठी दिलासा देणारा ठरेल. जुन्या तक्रारी, आजार आणि ताण कमी होतील. संततीसंबंधी शुभवार्ता ऐकायला मिळेल आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण फुलून राहील. आजचा दिवस अनेकांच्या जीवनात नवा अध्याय सुरू करणारा ठरेल. मेष राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस प्रसन्न आणि उत्साही राहील. मुलांमुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. दिवसभराचा ताण, कामातील थकवा आणि काहीशी अस्वस्थता संध्याकाळच्या आनंदी क्षणात विसरून जाल. आज तुम्ही विना मदतीच्या स्वतःच्या प्रयत्नांतून धनप्राप्ती करू शकाल. नातेवाईकांमधील एखादा भाऊ तुमच्या अडचणीत मदतीला धावून येईल, ज्यामुळे तुमच्या मनात आनंदाची लहर निर्माण होईल.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
जोडीदारासोबत काही क्षण घालवताना परस्पर संवाद आणि समजूत वाढेल. प्रेमसंबंधांमध्ये थोडी काळजी घेणे गरजेचे आहे, कारण आजचा दिवस भावनांनी भारलेला आहे. परंतु सर्जनशील विचार आणि कल्पकतेचा उदय होईल. कला, लेखन किंवा नवनवीन कल्पना मांडण्यात यश मिळेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संयमाचा आहे. तुम्हाला काही लोकांची वर्तणूक त्रासदायक वाटू शकते, पण रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला असून पैशांची कमतरता जाणवणार नाही. घरातील वरिष्ठ मंडळी किंवा मित्रपरिवार तुमच्या मदतीला उभे राहतील.
जोडीदाराच्या सहवासात दिवस आनंदी जाईल आणि भावनिक नात्यात स्थैर्य निर्माण होईल. प्रवास आणि मनोरंजनातून नवी ऊर्जा मिळेल. सौंदर्य साधना, मालिश किंवा स्वतःसाठी वेळ काढणे तुमच्यासाठी आज फायदेशीर ठरेल. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज भूतकाळ विसरून पुढे जाण्याची गरज आहे. जुन्या गोष्टींचा विचार केल्यास नैराश्य वाढेल आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होईल. जोडीदारासोबत भविष्यासंबंधी आर्थिक योजना बनवण्याचा दिवस आहे आणि त्या योजनांना यश मिळेल. घरात कुणाच्या वागण्यामुळे थोडी चिंता निर्माण होईल, पण संवादातून तो ताण दूर होईल. प्रेमात असलेल्या लोकांना आज आपल्या प्रिय व्यक्तीसोबत भावनिक वेळ घालवता येईल. कामावर लक्ष केंद्रित करणे कठीण जाईल, पण मनातील आनंद कायम राहील. कर्क राशीच्या जातकांनी आज आपल्या भावना नियंत्रित ठेवाव्यात. आईच्या घरच्यांकडून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या कुटुंबातील प्रसंगामुळे मन भावनिक होईल, परंतु आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कामाचा ताण असूनही प्रेमसंबंध आणि मित्रपरिवाराचे आकर्षण वाढेल. काही लोकांशी वाद होण्याची शक्यता आहे, पण शांततेने परिस्थिती हाताळा. जोडीदारासोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि नात्यात गोडवा वाढेल. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंददायी आणि उत्सवमय ठरेल. सामाजिक कार्यक्रम, मित्रमंडळींच्या भेटी आणि रम्य सहलींमुळे मन प्रसन्न राहील. आर्थिक अडचणींचा निराकरण होईल आणि धनप्राप्तीच्या नव्या मार्गांना चालना मिळेल. घरातील वातावरण आनंदी राहील. प्रेमसंबंधांमध्ये भावनिक गोंधळ संभवतो, परंतु संयम राखल्यास परिस्थिती सुधारेल. जोडीदारासोबत तृतीय व्यक्तीमुळे काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण परस्पर विश्वासामुळे ते मिटतील. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज चिंता आणि निराशा झटकून सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी दिवस शुभ आहे. सामाजिक कार्यक्रमात नव्या ओळखी निर्माण होतील, ज्यातून भविष्यात फायदेशीर संबंध प्रस्थापित होतील. प्रेमात असलेल्या व्यक्तींना आज काही विशेष क्षण अनुभवता येतील. सर्जनशीलतेचा प्रवाह प्रखर असेल आणि कामात नवे विचार येतील. सकाळपासूनच काही शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे.
ज्यामुळे दिवसाचा मूड आनंदी राहील. तुला राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आरोग्य आणि संतुलन साधण्याचा आहे. अति खाणे टाळा आणि नियमित व्यायामावर भर द्या. आर्थिक सल्ल्याच्या बाबतीत घरातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. समाजात प्रभावशाली लोकांशी संपर्क वाढविण्याची संधी मिळेल. प्रिय व्यक्तीच्या शब्दांनी मन दुखावले तरी प्रेम आणि संवादाने तो ताण दूर होईल. जोडीदाराची कणखर वृत्ती थोडी अस्वस्थता निर्माण करू शकते, पण दिवसाच्या शेवटी आपुलकी वाढेल. आईसोबत वेळ घालवणे तुम्हाला शांतता देईल. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस आत्मविश्वास वाढविणारा आहे. हस्तमुख राहून सर्व अडचणींवर मात करा. मालमत्तेत गुंतवणूक फायदेशीर ठरेल. मुलांमुळे आनंद वाढेल. प्रेमात नवे वळण येईल आणि नात्यात गोडवा वाढेल. ऑफिसमधून परतल्यानंतर स्वतःसाठी थोडा वेळ काढा, आवडीचे काम करा. जोडीदाराच्या सहवासात स्वतःला समृद्ध अनुभवाल. सुट्टीचा दिवस आनंदात व्यतीत होईल. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस उत्साहवर्धक आहे. नवीन योजना आणि विचारांमुळे आर्थिक प्रगती होईल. मुलांबद्दल संयम ठेवा. जोडीदारासोबत थोडासा तणाव संभवतो, पण समजूतदारपणे परिस्थिती हाताळा. स्वतःसाठी वेळ मिळेल आणि मनःशांती मिळेल. विवाहित लोकांनी मुलांच्या वागण्याकडे लक्ष द्यावे. मकर राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस आरोग्य आणि प्रगतीसाठी शुभ आहे. आर्थिक स्थिती स्थिर राहील आणि नवे स्रोत उघडतील. कुटुंबात वाद टाळा आणि शांततेने निर्णय घ्या. जोडीदारासोबत संवाद वाढवा. आध्यात्मिक क्षेत्रात रुची वाढेल आणि वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन लाभेल. आजचा दिवस आनंददायी आणि समाधान देणारा ठरेल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस संतुलन राखण्याचा आहे. व्यस्त वेळापत्रक असूनही आरोग्य उत्तम राहील. आर्थिक व्यवहार यशस्वी ठरतील. मित्रमंडळींच्या सहवासात आनंदाचे क्षण घालवता येतील. प्रेमात स्वतःला हरवून बसू नका. जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. घरात आईवडिलांसाठी काही आनंददायी काम करा, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आशावादी आणि ऊर्जावान आहे. आत्मविश्वास वाढेल आणि त्यातून तुमची स्वप्ने प्रत्यक्षात उतरतील. आर्थिकदृष्ट्या दिलासा मिळेल आणि कर्जमुक्त होण्याची शक्यता आहे. एखाद्या नव्या ठिकाणाहून आमंत्रण मिळेल.
त्याचा आदराने स्वीकार करा. प्रेमात पवित्र भावना अनुभवता येतील. घरातील कार्यक्रमांमुळे वेळ जाईल, पण आनंदही मिळेल. वैवाहिक जीवनात आनंदाचा क्षण फुलून राहील. एकूणच पाहता आजचा दिवस अनेक राशींसाठी नवीन आशा, आनंद आणि यश घेऊन येणारा आहे. श्री शनिदेवांच्या कृपेमुळे जीवनातील अडचणी दूर होऊन नवी दारे उघडतील. ज्यांच्यावर आज त्यांची कृपा आहे, त्यांना प्रत्येक कामात यश लाभेल आणि त्यांच्या आयुष्यात स्थैर्य, प्रगती आणि सुखाचे वातावरण निर्माण होईल. उर्वरित राशींसाठी आजचा दिवस मध्यम आहे, परंतु संयम आणि श्रद्धेने प्रयत्न केल्यास नक्कीच शुभ फळ प्राप्त होईल. श्री शनिदेवांच्या चरणी नम्र प्रार्थना की त्यांच्या आशीर्वादाने सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी नांदो.